कारण जर आपल्याला हिंदुत्व टिकवायचं असेल आणि मोदीजींनी जी 10 वर्ष कामं केलेली आहेत, कारण मोदीजी एकटे कामं करून उपयोग नाही, त्यांना आपल्याला साथ द्यायचीच आहे. खरं तर आज बाहेरच्या देशातही आपण मोदीजींना बघतोय, त्यांना किती मान सन्मान मिळतो आहे. पण मोदीजींनी जे हिंदुत्व टिकवण्यासाठी आज उभे आहेत आणि आज आपल्याला मनसेचाही साथ भेटतो आहे, कारण जी खरी शिवसेना होती, जी बाळासाहेबांनी शिवसेना घडवलेली, त्याच शिवसेनेला आपण घेऊन चालतो आहोत. तर मला वाटतं लोकांनी त्याच गोष्टीचा विचार करावा आणि मतदान करावं आणि मला असं निश्चित वाटतं आहे की त्या गोष्टीचा विचार करून नक्कीच मतदान होणार आहे.
आपण ज्या पद्धतीने बघताय की प्रत्येक ठिकाणी प्रचार सध्या सुरू आहे, लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना एक मोठी जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे माजी नगरसेविका म्हणून, कशा पद्धतीने प्रचार तुमचा सुरू आहे?
आज प्रचाराला आज 8 दिवस झाले आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि वायकरांनी 4 टर्म नगरसेवक, 3 टर्म आमदार होते, त्यांच्याही कामाचा आज आपल्याला अनुभव मिळतो आणि त्यांनी जो विकास केला आहे जोगेश्वरीला, तो विकास बघूनच आम्हालाही असं वाटतं एक हक्काचा माणूस जर आपल्या इथून खासदार तिकडे बसतील संसदेमध्ये तर आपल्या इकडचं कामं, अंधेरीचाही विकास त्याचप्रमाणे होणार. आणि जी सुनील यादवजींनी या वॉर्डमध्ये 10 वर्ष जी कामं केली आहे आणि त्याच कामाचा आम्ही आढावा घेऊन लोकांसमोर जातो आहे, त्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि आज युती म्हणून आज राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, शिवसेना, BJP, RPI, आज आम्ही लोकांना दाखवून दिलं आहे की संघटनेमध्ये किती ताकद आहे आणि त्याच ताकदीने आम्हाला नक्की विश्वास आहे की ही सीट नक्कीच निवडून येईल.
आज बरं वाटतं ज्या पद्धतीने आज निवडणुकाची प्रचार फेरी सुरू आहे आणि आपण सुनील यादवजींचं नाव काढलं, खरंच माझ्या अंगात शहारे आले. पण बघायला गेलं तर सुनील यादवजी यांच्यावर प्रेम करणारी लोकं खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांना मतदान व्हायचं, हे ह्या वॉर्डचं रेकॉर्ड ब्रेक मतदान असायचं, आजची परिस्थिती तशी आहे का?
खरं तर यादव साहेबांची उणीव तर सर्वांना जाणवतेच आहे आणि त्यांनी जे काम केलं आहे भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी आणि त्यांची जी संघटनेची जी बांधणी होती ती तर आहेच, पण थोडी आपल्याला कुठे ना कुठे जी त्यांनी चाणक्य बुद्धीने त्यांनी जे गेल्या वेळी 2019ला इलेक्शनमध्ये त्यांनी जे पुढाकार घेऊन अंधेरीचं त्यांनी पूर्ण नेतृत्व केलेलं आणि ह्या वॉर्डमधून मला वाटतं 20च्या वरच, 20,000च्या वरच आपल्याला युतीमध्ये त्यांना जिंकून आपण आणलेलं गजानन कीर्तिकर साहेबांना. तर ह्यावेळी तर मला असं वाटतं की सुनीलजींनी जे मार्गदर्शन केलं आहे त्या मार्गदर्शनाच खाली आम्ही कामं करतो आहोत, तर नक्कीच त्याचा आम्हाला फायदा नक्कीच होणार आणि ह्या वॉर्डमधून आम्हाला 25,000च्या वरच वोटिंग होऊ शकतं, हे मी सर्वांना आश्वासन देते आहे.
आपण अत्यंत सुंदर पद्धतीने सांगितलं की 25,000च्या आसपास मतदान चांगलं होऊ शकतं, पण ज्या पद्धतीने सध्याचं जे वातावरण आहे, ज्या पद्धतीने पक्षामध्ये दुफळी पडलेली आहे शिवसेनेमध्ये आणि अनेक पक्षांमध्ये आज परिस्थिती गंभीर आहे, अशा पद्धतीत मतदार कशा पद्धतीने मतदान करणार आहे? तुम्ही लोकांमध्ये फिरता आहात, तुम्हाला चित्र काय दिसतंय?
खरं तर चित्र चांगलंच दिसतं आहे, कारण जर आपल्याला हिंदुत्व टिकवायचं असेल आणि मोदीजींनी जी 10 वर्ष कामं केलेली आहेत, कारण मोदीजी एकटे कामं करून उपयोग नाही, त्यांना आपल्याला साथ द्यायचीच आहे. खरं तर आज बाहेरच्या देशातही आपण मोदीजींना बघतोय, त्यांना किती मान सन्मान मिळतोय, पण मोदीजींनी जे हिंदुत्व टिकवण्यासाठी आज उभे आहेत आणि आज आपल्याला मनसेचाही साथ भेटतोय, कारण जी खरी शिवसेना होती, जी बाळासाहेबांनी शिवसेना घडवलेली, त्याच शिवसेनेला आपण घेऊन चालतो आहोत. तर मला वाटतं लोकांनी त्याच गोष्टीचा विचार करावा आणि मतदान करावं आणि मला असं निश्चित वाटतंय की त्या गोष्टीचा विचार करून नक्कीच मतदान होणार आहे.
आपल्यासोबत बबन मदने जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, गेली अनेक वर्ष ते समाजकार्यामध्ये वावरत असताना अनेक पक्षाची पदं भूषवत आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ते पदावर आहेत. बबनजी, फार मोठी गोष्ट आहे ज्या पद्धतीने आज युतीचे उमेदवार रवींद्र वायकरजी यांना घोषित केल्यानंतर आज वातावरण तुम्ही कसं बघताय? कारण का तुमच्यावर मुख्य जबाबदारी राष्ट्रवादीकडनं आहे. आपले या ठिकाणी मतदार राष्ट्रवादीचे कशा पद्धतीने आहेत आणि कशा पद्धतीने मतदान या लोकसभेत होणार आहे?
या ठिकाणी पहा, <clears throat> जे महायुतीचे उमेदवार दिलेले आहेत ते रवींद्र वायकरजी. आज रवींद्रजी वायकर ते 4 टर्म नगरसेवक होते, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते, 3 वर्ष आमदार होते, राज्यमंत्री होते आणि कार्यसम्राट म्हणून जोगेश्वरीमध्ये त्यांची कारकीर्द राहिलेली आहे. आपल्या सर्वांना खरं पाहता ज्या ताकदीचा उमेदवार महायुतीला मिळायला पाहिजे होता त्या ताकदीचा उमेदवार महायुतीमध्ये मिळालेला आहे. आणि आज आपण पाहताय की खरं पाहता ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे. आपल्याला पुन्हा तिसरी वेळ देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा तिसरी वेळ पंतप्रधान बनवण्यासाठी ही महायुतीची ही जी काय महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जे वातावरण आहे, कारण शेवटी डेव्हलपमेंट महत्त्वाचं आहे, विकास महत्त्वाचा आहे. आज नरेंद्रजी मोदीजी यांच्याकडं विकास पुरुष म्हणून पाहिलं जाते आणि आम्ही खास करून धन्यवाद देतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं की त्यांनी विकासाची साथ दिलेली आहे आणि नरेंद्रजी मोदीजी यांच्याबरोबर येऊन हिंदुत्व आणि विकास हे दोन्ही साथ देऊन आज ज्या पद्धतीने आम्ही वातावरण संपूर्ण महाराष्ट्रभर मी फिरलेलो आहे, स्वतः मी बारामती मतदारसंघात सुद्धा फिरलेलो आहे आणि मुंबईमध्ये तर तुम्हाला सांगतो 6च्या 6 मतदारसंघामध्ये महायुतीचं जोरदार वादळ म्हटलं तरी चालेल आणि रवींद्रजी वायकर हे प्रचंड बहुमताने निवडून येणार, कारण त्यांच्या तोडीचा उमेदवारच नाही, एक अनुभवी नेता आज आपल्याला इकडे उमेदवार म्हणून मिळाला आहे. त्यामुळे जो काही जोश तुम्ही पाहताय, सर्व जो जोश आहे आज बघा, महायुतीमध्ये चारही घटक पक्ष जे आमचे मुख्य आहेत ते आहेत, आमच्याबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष आहे, RPI Ramdas Athawale गट आहे, म्हणजे सगळी ताक. आणि महत्त्वाचं म्हणजे राजसाहेब ठाकरे यांचं देखील या ठिकाणी आपण सर्वांनी खरोखर मनापासून त्यांचा धन्यवाद मानले पाहिजेत, कारण त्यांनीसुद्धा आज ह्या महायुतीला जो बिनशर्त पाठिंबा दिला आहे त्यांचंसुद्धा आम्ही सर्वजण त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि ह्या मुंबईमध्ये निश्चितपणे महायुतीचे रवींद्र वायकर तर ह्या ठिकाणी निवडून येतीलच, पण 6च्या 6 उमेदवार निश्चितपणे निवडून येतील एवढा आम्हा सर्वांना विश्वास आहे. आणि तशाच पद्धतीचं वातावरण संपूर्ण मुंबईभर आहे.
तुम्ही अख्ख्या मुंबई महाराष्ट्रभर लोकांच्या कार्यक्रमात आहात, लोकांच्या प्रचारात आहात, महाराष्ट्रभर मुंबईभर. पण माझं असं म्हणणं आहे की या वॉर्ड क्रमांक मुंबईच्या 80 वॉर्डमध्ये अंधेरीमध्ये तुम्ही वावरलेले आहात, खेळलेले आहात. तुम्ही कसं बघताय ह्या वेळेला चित्र थोडंसं म्हणजे ज्या पद्धतीने दोन गट पडलेले आहेत, थोडासा त्रास या वॉर्डमध्ये होईल असं तुम्हाला चित्र दिसतंय का?
हे पहा, निश्चित आहे, कारण आज परिस्थिती अशी 80 वार्डमध्ये आज खरोखर आमचे मित्र जरी आमच्या त्यावेळेला आम्ही विरोधात लढलो असलो तरी स्वर्गीय सुनील यादव यांचं खूप चांगलं काम आहे, कारण ज्यांचं काम चांगलं आहे ना त्यांना चांगलंच म्हटलं पाहिजे. इव्हन मी स्वर्गीय रमेश लटके यांचंसुद्धा काम खूप चांगलं होतं, पण आज आमच्यामध्ये <clears throat> हे दोन्ही नेते नाही आहेत. <clears throat> त्यांचं काम दोघांचे अतिशय चांगलं होतं. आज तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आज ही ज्या सोसायटीमध्ये मी उभा आहे ह्या सोसायटीचं तुम्हा सर्वांना परिचित आहात सगळेजण. या ठिकाणी हा जो दिवाकर रावतेंचा मुलगा हा उन्मेष रावते एक नंबरचा बदमाश, ह्या बिल्डरने इथे एवढा त्रास दिला की हा गार्डन त्याने बळकावलं होतं. हे समोरचा गाळा दिसतो हॉस्पिटलचा बघा, तो चालू करून घेतला, <clears throat> ते बळकावलं होतं. हा रस्ता आम्हाला समोरचा देत नव्हता.
मतदानाचंच बोला.
म्हणजे आज मला म्हणायचा उद्देश काय आहे माहिती आहे का, की आज प्रचारामध्ये आज त्यांच्याच लोकांकडून ह्या चुका झालेल्या आहेत आणि आज निश्चितपणे आम्हीच ते गार्डन असेल काही असेल आमच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून आम्ही हे सर्व मिळवलेलं आहे.
मतदान.
आणि लोकांना विश्वास आहे ना, कामं करणारे आहेत, जसे आमच्या माजी नगरसेवक संध्याताई आहेत ते काम करणारे आहेत, इकडे आम्ही आहोत. आणि महाकाली दर्शनमध्ये सुद्धा जे काही समस्या आहेत, आज त्या ठिकाणी पार्किंगची समस्या आहे, गार्डनची समस्या आहे, मुख्य रस्त्याची समस्या आहे आणि अशा समस्या सोडवण्याची ताकद ठेवणारा जर नेता म्हटलं तर तो आमचा महायुतीचा उमेदवार रवींद्र वायकर साहेब आहे. त्यामुळे ह्या गुंदवली विभागातून 80मधून तुम्ही सर्वजण पाहाल की रवींद्र वायकर हे प्रचंड लीडने निवडून येतील आणि वहिनींनी जो शब्द दिलाय तो शब्द निश्चित पूर्ण होईल.
तर आपण बघू शकतो की अशा पद्धतीने या ठिकाणी माजी नगरसेवक संजय यादव आणि त्यांचे सर्व बबन मदने राष्ट्रवादी काँग्रेसचे यांनी सर्वांनी एक विश्वास दर्शवला की जे काम केले त्या पद्धतीने मतदान हे होणार आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात मार्जिनने या ठिकाणचे उमेदवार रवींद्र वायकर हे प्रचंड मतांनी निवडून येतील. मी आपला अतुल आपली बातमीमध्ये इथेच थांबतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.